सातारा जिल्ह्यातील सासपडे गावातील तेरा वर्षाच्या चिमुरडीची निर्घृण हत्या करण्यात आली. घराच्या आत मृतदेह सापडल्याने संपूर्ण गाव शोकाकुल झाले. प्राथमिक माहितीनुसार गावातीलच एका तरुणाने हा प्रकार घडवून आणल्याची माहिती मिळाली असून सदर तरुणाला संशयित म्हणून पोलिसांनी ताब्यात देखील घेतले. या घटनेनंतर गावकरी आक्रमक झाले असून त्यांनी गुन्हेगाराला तात्काळ फाशी देण्याची मागणी करण्यात येते. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी ठाम भूमिका गावकऱ्यांनी घेतली. पोलीस आणि प्रशासन परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करत असून या घटनेमुळे संपूर्ण परिसरात संतापाचे वातावरण पाहायला मिळाले. एका निष्पाप चिमुरडीचा बळी गेलेला हा प्रकार गावकऱ्यांच्या मनाला मात्र चटका लावून गेला. गुन्हेगाराला कडक शिक्षा व्हावी यासाठी संपूर्ण परिसरातून मागणी करण्यात येते. या निष्पाप मुलीचा काय दोष असे गावातील महिलांचे अश्रू सांगतात.
पोलीस प्रशासन मान चुकवणार नाही, जे योग्य आहे तेच करणार. आम्हाला पण त्याला शासन होणं महत्वाचं आहे, मात्र ते योग्य पद्धतीने झालं पाहिजे. असं रस्त्यावर बसून जर तुम्ही मारणार असाल इथं तर ही मागणी मुळात चुकीची आहे. तुम्ही पोलिसांना तुम्ही पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे. एक एक बोला, एक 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 बोला.